नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शेवगाव येथे देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेचा मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा संपन्न. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेचा अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील खंडोबा माळावरील मैदानात मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तारकेश्वर गडाचे महंत हबप आदिनाथ महाराज शास्त्री, आखेगावच्या जोग महाराज संस्थानचे अध्यक्ष हबप राम महाराज झिंजुरके, रेणुका माता मल्टीस्टेटचे चेअरमन प्रशांत नाना भालेराव यांच्या हस्ते आणि हबप बटुळे महाराज, डॉक्टर नीरज लांडे, डॉक्टर कृष्णा देहडराय, नंदू मुंडे, उदय मुंडे यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. सदर कुस्ती स्पर्धा या अठ्ठावीस एकोणतीस मे रोजी सुरू होणार होत्या, परंतु अचानक आलेल्या पावसाने व्यत्यय आल्यामुळे पाच सहा दिवस पुढे ढकलण्यात आल्या होत्या. दिनांक चार आणि पाच जून रोजी या स्पर्धा संपन्न होत आहेत. या स्पर्धेचे खास आकर्षक म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे कैलासवासी छबू पैलवान लांडगे यांच्या स्मरणार्थ प्रथम बक्षीस म्हणून चांदीची गदा देण्यात येणार आहे. रोख स्वरूपाची स्वरूपातील दोन लाख, दीड लाख आणि एक लाख रुपयांच्या मानाच्या कुस्त्या होणार आहेत. तसेच बेचाळीस, चौऱ्याऐंशी, एकशे वीस किलो वजन गटातील ही कुस्त्या होणार आहेत. तर या आकर्षक कुस्ती स्पर्धेसाठी आणि बक्षीस वितरण सोहळ्यासाठी जिल्ह्यातील नामांकित पैलवानांनी उपस्थित राहावे असे आवाहन भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुणभाऊ मुंडे यांनी केले आहे. शेवगाव प्रतिनिधी सुरेश पाटील.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.